आंबेडकरी समाजाचे जिल्हा परिषदेसमोर बेमुदत ठिय्या आंदोलन. पाहूया आमचे न्यूज चॅनल प्रतिनिधी श्री बाळासाहेब गुरव यांनी आंदोलन स्थळावरून घेतलेली माहिती. अनुसूचित जाती व नवबौद्ध घटकांच्या वस्त्यांचा विकास करणे या योजनेच्या मंजूर झालेल्या वस्त्यांच्या कामाची चौकशी करावी, वंचित वस्त्यांना शासन निर्णय याप्रमाणे अनुदान देण्यात यावे याकरिता दिनांक 21/8/2023 व दिनांक 5/9/2023 रोजी दिलेल्या निवेदनाची दखल न घेतल्याच्या निषेधार्थ मंगळवार दिनांक 16 जानेवारीपासून आंबेडकरी समाजाच्या वतीने जिल्हा परिषदेसमोर बेमुदत ठिय्या आंदोलन चालू केले आहे. यावेळी आंदोलनस्थळी सचिन कांबळे, तुषार खांडेकर, विकास कांबळे, अमोल भंडारे, जयंत मगरे, महेंद्र कांबळे, बाळासाहेब कांबळे इत्यादी समाज बांधव उपस्थित होते. यावेळी आमचे प्रतिनिधी समोर बोलताना सचिन कांबळे म्हणाले,
समाज कल्याण विभाग जिल्हा परिषद सांगली यांच्याकडून सांगली जिल्ह्यातील ग्रामपंचायतींना अनुसूचित जाती व नवबौद्ध घटकांच्या वस्तीचा विकास करणे या योजनेतून लोकसंख्येच्या निकषाप्रमाणे त्या वस्त्यांना अनुदान देणे गरजेचे असताना समाज कल्याण समितीने शासन निर्णय डावलून पालकमंत्री, खासदार, आमदार या लोकप्रतिनिधींच्या शिफारशीनुसार या ठिकाणी अनुदान मंजूर केलेलं आहे. एका वस्तीला लोकसंख्येच्या प्रमाणात अनुदान देणे गरजेचे असताना या ठिकाणी समाज कल्याण समितीनं मनमानीपणाने लाखो रुपये या ठिकाणी शासन निर्णय डावलून त्या गावातील वस्त्यांना दिलेले आहेत. त्या कामांची चौकशी तात्काळ करण्यात यावी व जिल्ह्यातील 346 वस्त्यांना पंचवार्षिक आराखड्यामध्ये एक रुपयाचं सुद्धा अनुदान देण्यात आलेलं नाही. त्या वंचित वस्त्यांना तात्काळ अनुदान देण्यात यावे याकरिता आम्ही माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडे समस्त आंबेडकरी समाज सांगली जिल्ह्याच्या वतीनं ऑगस्ट महिन्यामध्ये निवेदन दिलेलं होतं. त्यानंतर दोन वेळेला सीओ मॅडम यांच्याबरोबर या संबंधानं बैठकही झालेली होती. तरीसुद्धा त्यांनी या गंभीर गोष्टीची दखल न घेतल्याने आम्ही 15 दिवसापूर्वी त्यांना निवेदन सादर केलं आणि त्यांना सांगितलं होतं की अद्यापही आपण या समाज कल्याण समितीने जो या ठिकाणी अन्याय केलेला आहे वंचित वस्त्यांच्या वरती आणि बेकायदेशीर निधी जो वाटप केलेला आहे त्याची चौकशी केली नसल्या कारणानं आम्ही 16/1/2024 पासून जिल्हा परिषदेच्या कार्यालयासमोर बेमुदत ठिय्या आंदोलन करणार आहोत असे निवेदन दिल्यानंतर कालपासून समस्त आंबेडकरी समाज सांगली जिल्हा यांच्या वतीनं या ठिकाणी या मागण्यांसाठी आंदोलन आपलं चालू आहे.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.